मराठी अभिनेता सुबोध भावे यांच्या घरी गणपतीचं आगमन. कलाकारांच्या घरी देखील आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन होतंय. सर्वत्र आनंदाचं आणि मंगलमय वातावरण पाहायला मिळतंय. वीण दोघातली ही तुटेना मालिकेचे मुख्य कलाकार मराठी अभिनेते सुबोध भावे यांच्या घरी गणपती बाप्पाचं वाजत गाजत स्वागत करण्यात आलंय. त्यांनी गणेशोत्सवावर आपली प्रतिक्रिया दिली आहे.
समाज प्रबोधन करतात. यंदाचा देखावा काय आहे आणि काय सांगतो?
मी हाताळतो म्हणण्यापेक्षा सुद्धा आमच्या मुलांची ही आयडिया आहे, त्यांची कल्पना आहे की आपण यावर्षी हा देखावा करावा. देखावा खूप त्यांनी त्यांच्या पद्धतीने मांडायचा प्रयत्न केला आहे. गोष्ट छोटी आहे, गणपती बाप्पाच्या आयुष्यातली आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कार्तिक स्वामी आणि त्यांच्यामध्ये स्पर्धा लागते की पृथ्वीला 3 प्रदक्षिणा मारायच्या. कार्तिक स्वामी स्वतः जातात पृथ्वीला प्रदक्षिणा मारायला, पण गणपती बाप्पा मात्र स्वतःच्या आईभोवतीच, आई वडिलांभोवतीच प्रदक्षिणा मारतात आणि ते सांगतात की माझ्यासाठी माझं जग म्हणजे माझे आई वडील आहेत. मला असं वाटतं की केवढी तरी मोठी शिकवण गणपती बाप्पांच्या छोट्याशा गोष्टीतनं आपल्याला मिळते की जे आपले जन्मदाते आहेत, ज्यांनी आपल्याला संस्कार केले, आपल्यावरती घडवलंय, आपल्याला जन्म दिलाय, त्यांचा सांभाळ करणं म्हणजे पृथ्वीचा सांभाळ करणं आहे. तर या छोट्याशा गोष्टीतनं मला असं वाटतं खूप मोठी गोष्ट बाप्पांनी सांगितली.
तुम्ही यातून एक असा संदेश देत आहे का की आता वृद्धाश्रमात जास्त संख्या आहे?
माझ्याकडे त्याची आकडेवारी नाहीये. मुद्दा असा आहे की अनेक लोक आपल्या आई वडिलांचा सांभाळ करत नाहीत, एका पॉईंट नंतर त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. मला असं वाटतं की मतभेद तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये असताच की कुठली हाताची 5 बोटं सुद्धा सारखी नसतात, त्यामुळे प्रत्येकाचे विचार वेगळे असतील, प्रत्येकाचे मतं वेगळे असतील, पण तरी सुद्धा आपल्या जन्मदात्या आई वडिलांचा सांभाळ करणं ही कुठल्याही मुलाची किंवा मुलीची जबाबदारी आहे आणि तो त्यांनी आयुष्यभर केला.
सर, मतभेदाचा मुद्दा निघाला. आपण जर बघितलं तर पुण्याचे गणेशोत्सव प्रसिद्ध आहे, मात्र सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये मनभेद बघायला मिळाले. विसर्जन मिरवणुकीच्या संदर्भात तुम्ही पहिला सकाळी मिरवणूक करा, कशा पद्धतीने पुण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडे तुम्ही बघता?
आता तो नेमका मुद्दा काय मला माहिती नाही, त्याच्यामुळे बद्दल मी बोलणं फार योग्य होणार नाही, कारण त्याचा अभ्यास माझा नाही आहे. पण गणेशोत्सवाची मिरवणूक मात्र वेळ संपली पाहिजे या मताचा मी आहे, कारण दुसऱ्या दिवशी खरं तर महिन्यानी अमावस्या चालू होते आणि त्या दिवशी गणपतीचं विसर्जन करणं ही कधीच चांगली गोष्ट नसते. त्यामुळे जो वेळ विसर्जनाचा आहे त्या वेळेतच विसर्जन मिरवणूक संपली पाहिजे या आग्रही मताचा मी आहे.
Okay sir.